नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे मी Kumbh Mela ला आत्ताच जाऊन आलो आणि Kumbh Mela वरून येताना त्या अनुभवातून ट्रेनमधल्या प्रवासामध्ये एक कविता सुचली, ती तुम्हाला वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे महाकुंभाचा महिमा. Ganga Yamuna Saraswati ग्रहताऱ्यांचा संगम, Ganga Yamuna Saraswati ग्रहताऱ्यांचा संगम, महाकुंभात होतो आत्मानुभवाचा उगम, महाकुंभात होतो आत्मानुभवाचा उगम. पवित्र स्नानाची त्रिवेणी साक्षीची धारा, पवित्र स्नानाची त्रिवेणी साक्षीची धारा, आत्मशुद्धीचा ध्यास अनंतकाळची गाथा, आत्मशुद्धीचा ध्यास अनंतकाळची गाथा. समुद्रमंथनातून जन्मला कुंभाचा कलश, समुद्रमंथनातून जन्मला कुंभाचा कलश, आध्यात्मिक अमृताचा झाला वसा विशेष, आध्यात्मिक अमृताचा झाला वसा विशेष. देवदानवांच्या त्या पुराणकथांची छाया, देवदानवांच्या त्या पुराणकथांची छाया, आत्म्याच्या शोधाची नवीन प्रेरणा पाया, आत्म्याच्या शोधाची नवीन प्रेरणा पाया. डुबकी घेता पवित्र मंथनामध्ये, डुबकी घेता पवित्र मंथनामध्ये, अशुद्धी जळते शांत प्रवाहामध्ये, अशुद्धी जळते शांत प्रवाहामध्ये. मन नव्याने जागते आत्मा नवी उमेद, मन नव्याने जागते आत्मा नवी उमेद, जणू ब्रह्मांडाशी जोडते नवीन एका धाग्यात, जणू ब्रह्मांडाशी जोडते नवीन एका धाग्यात. जिथे ज्ञान विज्ञान विविधतेचा साज सजतो, जिथे ज्ञान विज्ञान विविधतेचा साज सजतो, भाषा परंपरा संस्कृतीत एकत्र गवसतो, भाषा परंपरा संस्कृतीत एकत्र गवसतो. प्रत्येक चेहऱ्यात दिसतो ऊर्जेचा स्पर्श, प्रत्येक चेहऱ्यात दिसतो ऊर्जेचा स्पर्श, महाकुंभात जाणवतो आत्म्याचा उत्कर्ष, महाकुंभात जाणवतो आत्म्याचा उत्कर्ष. भजन कीर्तन नृत्य भक्तीचे गान, भजन कीर्तन नृत्य भक्तीचे गान, सांस्कृतिक वारशाचा इथे होतो सन्मान, सांस्कृतिक वारशाचा इथे होतो सन्मान. साधू संत भक्त महंत शैव वैष्णव गुरु आणि शिष्य, साधू संत भक्त महंत शैव वैष्णव गुरु आणि शिष्य, प्रत्येक कणात सापडतो देवत्वाचा स्पर्श, प्रत्येक कणात सापडतो देवत्वाचा स्पर्श. जगभरातून येतात साधक आणि भाविक, जगभरातून येतात साधक आणि भाविक, सीमा ओलांडून होतो अनुभव आध्यात्मिक, सीमा ओलांडून होतो अनुभव आध्यात्मिक. महाकुंभ हा केवळ भारताचा नाही वारसा, महाकुंभ हा केवळ भारताचा नाही वारसा, अखंड मानवतेसाठी एक प्रेरणेचा वसा. अखंड मानवतेसाठी एक प्रेरणेचा वसा. आत्म्याचा शोध हा प्रवास अंतर्गत. आत्म्याचा शोध हा प्रवास अंतर्गत. महाकुंभ सांगतो शिव शोधण्याचा अर्थ. महाकुंभ सांगतो शिव शोधण्याचा अर्थ. गंगा किनारी होतो मानवतेचा मेळा. गंगा किनारी होतो मानवतेचा मेळा. प्रत्येकासाठी उलगडतो प्रकाशाचा उजाळा. प्रत्येकासाठी उलगडतो प्रकाशाचा उजाळा. चला कुंभमेळ्याला प्रयागराजला जाऊ. चला कुंभमेळ्याला प्रयागराजला जाऊ. महाकुंभाच्या या पवित्र यात्रेत न्हाऊ. महाकुंभाच्या या पवित्र यात्रेत न्हाऊ. आध्यात्मिक एकात्मतेचा हा अनमोल ठेवा. आध्यात्मिक एकात्मतेचा हा अनमोल ठेवा. अनुभवू पिंड ब्रह्मांड दिव्यतेचा सोहळा. अनुभवू पिंड ब्रह्मांड दिव्यतेचा सोहळा. धन्यवाद.